शेवटचा पार्ट म्हणजे कार्यक्रमाचे अध्यक्षीय समारोप. यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आपणा सर्वांचे मार्गदर्शक डॉ दिलीप पुंडे सर, मुखेड भूषण नाहीतर मराठवाडा भूषण, गल्ली टू ग्लोब असा त्यांचा असलेला प्रवास आणि आपल्याला असे मार्गदर्शक, कार्यक्रमाचे अध्यक्ष नेहमीच आपल्यामध्ये बसून आपल्याला मार्गदर्शन करणारे पितातुल्य आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या सर्वांचा कणा असणारे डॉ दिलीप पुंडे सर यांना मी मंचावर उपस्थित होण्याची विनंती करते.
वैद्यकीय संस्था आयएमए निमा आयोजित आजचं हे वैद्यकीय चर्चासत्र आणि सत्कार सोहळा, या प्रसंगी उपस्थित सुंदर यांनी आता वक्तव्य केलं माननीय डॉक्टर खल्लाळ साहेब. डॉक्टर आणि अधिकारी यांचा तो योग्य संगम आहे. व्यासपीठावर वेदांतचे आईवडील माधव, शोभा मॅडम, आपल्या संघटनेचे पदाधिकारी डॉक्टर अशोक कौरवार, डॉक्टर कैलास, डॉक्टर श्रीहरी, अमित, शिवसांब, आपण सर्व सर्व माता आणि सर्व पिता, कारण आता तो तसा प्रसंग आहे आणि ज्याच्यासाठी केला होता अट्टहास हा तो वेदांत. सर्वप्रथम देशावर हल्ला झाला. खल्लाळ साहेब, आम्ही एव्हरी इंडियन हा व्यथित आहे. दिवसभर बातम्या पाहतो आणि मनाच्या खोल हृदयाच्या तळाशी एक वेदना आहे. या घटनेचा आम्ही निषेध तर करतोय, पण एव्हरी इंडियन डिमांड्स जस्टिस, ह्याच आमच्या डॉक्टरांच्या भावना आहेत आणि प्रशासन म्हणून आम्ही आपल्यासमोर सादर करतो. अनायसे आपल्याकडं प्रशासकीय अधिकारी आज या ठिकाणी लाभलेत. डॉक्टर कौरवारनी सुंदर प्रास्ताविक केलं माझ्या बाबतीत. He spoke very high words. I am grateful to him. या ठिकाणी डॉक्टर फारुख, पांडुरंग आणि इतर दोघांचाही सत्कार झाला, त्यांचंही अभिनंदन, नवीन पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन.
मी डॉक्टर माधव पाटील आणि शोभा पाटील यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. त्याचा सत्कार चालू असताना खल्लाळ साहेब म्हणाले, माधव अरे त्याचा करा म्हणत होता, अरे सूर्या आधी नमस्कार पूर्व दिशेला. अरुणोदय असतो अगोदर, नंतर अभ्युदय असतो. अरुणोदय म्हणजे जी लाली आणि अभ्युदय म्हणजे उगवणारा सूर्य. आणि शोभा आधी नमस्कार जिजाऊला. तर वेदांच्या यशामध्ये 4 वर्षापासून माधव तिकडे चकरा मारतोय, मॅडम तिकडे राहतात आणि या माता पित्यांनी केलेले कष्ट. आपल्या लेकराचा सत्कार होताना कुठल्याही आईवडिलाचं अंतःकरण भावनेनं भरून येत असतं. आपल्यापैकी बऱ्याच डॉक्टरांचे मुलं गुणवंत आहेत. माझाही मुलगा कार्डिओलॉजिस्ट झाला. भावनेच्या पलीकडं आपण जर विचार केला तर कुठंतरी एक मनामध्ये जी तृप्ती असते ती प्रत्येक आई वडिलाला, तुमच्यापैकी आता अनेकांची मुलं पुढच्या पिढीतही येतील, कारण शेवटी आई आणि वडिलांच्या ज्या भावना असतात त्या खल्लाळ साहेबाच्या आई वडिलांना आहेत, त्या मलाही आहेत आणि तुमच्यापैकी अनेकांना आहेत. तर माधव आणि शोभा मॅडमनी जे काय अपार कष्ट केले, कारण मी ते कौतुकास्पद आहे. त्याहीपेक्षा मी या जोडीला असं म्हणेल की तुम्ही तुमची स्वप्न त्याच्यावर लादली नाही. नाही तर हल्ली काय झाले की मायबाप स्वतःची स्वप्न पोरांवर मुलींवर लादतात आणि then they land into depression. Vedanta म्हणला मी डिप्रेशनमध्ये गेलो नाही. कदाचित हे त्याचं कारण असेल की माधवनी त्याची स्वप्न तुझ्यावर लादली नाही आणि तुला आईवडिलांनी मुलांना त्यांना ध्येय निवडायला संधी द्यावी आणि त्यांना स्वप्न त्यांची त्यांनी निवडू द्यावीत आणि त्यांच्या स्वप्नांना पंख लावावेत आणि मग ते आकाशात गगन भरारी घेतात. तसा हा वेदांत आहे. कदाचित माधवनी आणि त्यांनी सांगितलं की मी मुलीला फर्ग्युसनला पाठवलं, पंख लावून दिले लेकरांना की उडायला संधी मिळते. तसं आता तुमच्यापैकी बरेच जणांची मुलं आता डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर कौरवारांची आहेत, डॉक्टर हेमगिरींचे उद्या ही त्यांचा मुलगा is a very brilliant chap, किंवा इतर अनेकांची मुलं डॉक्टर होत आहेत, इंजिनियर होत आहेत. तुम्ही डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, अधिकारी व्हा, पदाधिकारी व्हा, नेता व्हा, अभिनेता व्हा, पण शिक्षणाचं खरं ध्येय आहे की तुम्ही माणूस व्हा. मी वेदांतला एवढंच सांगेल, त्याला मी छोटेपणापासून पाहिले. एवढंच काय की माधव आणि शोभाच्या लग्नाला मी पण होतो. आणि बाबा रे, तू UPSC झालास, तू आज यशवंत आहेस, गुणवंत व्हायला अजून समाजापुढे यायचे. टुडे तू आता यशवंत झालास. आणि शिक्षणाचं खल्लाळ साहेब की महात्मा गांधी असं म्हणायचे की शिक्षण म्हणजे शेवटच्या माणसाला न्याय. Education is a process of socialization. शिक्षण म्हणजे सामाजिकीकरण. शिक्षण म्हणजे तळागाळातल्या माणसाला न्याय. आणि UPSC न तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेनुसार, तुमच्या कुवतेनुसार, तुमच्या यशानुसार तुम्हाला you will be posted. तो म्हणतो की मी इंडियन रेव्हेन्यू मध्ये जाईल. कोणी IAS असेल, कोणी IRS असेल, कोणी IPS असेल, पण एक अधिकारी त्याच्या हातात अधिकार मिळाल्यानंतर, खल्लाळ साहेब फार चांगलं बोलले की मराठवाडा दुष्काळी आहे, पाण्याचा प्रश्न आहे, 45 डिग्री टेम्परेचर आहे, जीवाची लाई लाई होते. एक अधिकारी अनेकांना जस्टिस देऊ शकतो. आणि वेदांतला हेच सांगेल की बाबा, तुझं आता पोस्टिंग होईल, then there will be probation period आणि त्याच्यानंतर मग he will present as a officer. Kaurwar साहेब म्हणाले, तो सर वगैरे होईल, तो सर वगैरे, त्याला शुभेच्छा देऊ, पण शेवटी तो सर होण्यापेक्षा सरस व्हावा अशी मी त्याच्याकडून अपेक्षा करतो. आणि पोराला आपण सर म्हणू नये, ते फक्त ते मानायचं यश असतं. मुलाला मुलगाच ठेवा. तो माधवचा मुलगा असला काय, आपल्याला आपल्या मुलासारखाच असेल, तर त्यांनी सरस व्हावा. नाहीतर खूप लोक शिकतात. साक्षरा विप्रतिश्चेद राक्षसा, सरसम विप्रतिश्चेद सरसम. भारताचे राष्ट्रपती राधाकृष्णन बंगलोरला एका पदवीदान समारंभात आले होते खल्लाळ साहेब, आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला साक्षर लोक करायचे नाही. नुसते साक्षर केले आणि त्याला नीतिमूल्याची जोड नाही आली तर साक्षराच्या उलट राक्षस होते. त्याला नीतिमूल्याची जोड द्या, सरस होईल तो आणि सरसच्या उलट सरसच होईल. त्यामुळे प्रशासनाचे अधिकारी, खल्लाळ साहेबांचं बरंच नाव आमचा अविनाश सांगत असतो, डॉक्टर रामराव श्रीरामे सांगत असतो, तुम्ही त्यांचे वर्गमित्र आहात. आणि अधिकाऱ्यांना सुद्धा समाज त्याचं मूल्यमापन करत असतो, तो अधिकारी कसा आहे काय नाही. आणि मला माधवनी सांगितलं की मोडलेल्या मानसाचे दुःख ओले झेलताना, त्याच्यात तोच अर्थ आहे की शेवटच्या माणसाचे अश्रू पुसणे हा तो शिक्षणाचा फायदा आहे. मग तिथं मग तुम्ही शेतकरी व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, सगळ्या गोष्टी तुम्ही माणूस झालात की कुठलंही क्षेत्र तुम्ही उत्तुंग करू शकता. आणि माधव फरडा वक्ता आहे खल्लाळ साहेब, की माधवनी आणि आम्ही, आमचे किशन पाटील होते, एक जनता की अदालत नावाचा कार्यक्रम केला होता, फार गाजला या परिसरात. आम्ही रात्री प्रश्नपत्रिका काढायचो आणि याला मी वकील केलं होतं.
म्हणजे तसा तो फाड फाड बोलायला आता तो बीजेपीच्या वरिष्ठ कोर कमिटीमध्ये आहे. ती त्याची शैली आहे, ती त्याची गुणवत्ता आहे. आणि this will percolate in your son. ते तुझ्या मुलामध्ये आपोआपच येईल. Time is a factor. आणि सगळ्यात शेवटी तुला एक सांगतो की तुझं यश जे आहे ना, ते असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. जगामध्ये कुठली गोष्ट अशक्य नसते. स्वतःतला आत्मविश्वास जागा. सागर पोहत बाहुबलाने नाव तयास मिळो न मिळो रे. ज्याच्या बाहुबलीत ताकद आहे त्याला नाव मिळाली काय न मिळाली काय. सागर पोहत बाहुबलाने नाव तयास मिळो ना मिळो रे. स्वयच जो तेजो निधी तरणी, तो स्वतः सूर्य असेल, तत्ग्रही दीप जळो न जळो रे. त्याच्या घरात दिवा लावला काय न लावला काय, ओळख पटली जास स्वतःची देव तयास मिळो न मिळो रे. स्वतःची ओळख जर पटली तर मातांना सांगेल की तुम्ही तुमच्या लेकराचा आत्मविश्वास जागा करा. जगातली कुठलीही गोष्ट अशक्य नाही. मला 38 वर्ष झाले when I entered Khallar साहेब, की मी पहिला PG या नांदेड जिल्ह्यातला फिजिशियन. लोक मला हसायचे, इथं काय येऊन बसला खेड्यामध्ये. आणि शेवटी ह्या लोकांच्या प्रेमास्तव मी या मातीचा झालो. Then I could speak on the dais of Oxford. Doctor Kaurani, he spoke very nice words. त्यांच्या मॅडम तर खूप सुंदर सूत्रसंचालन करतात. मुलांना स्वप्न द्या आणि त्यांचे स्वप्न जागृत करा. यश कसं येत नाही. Apply, apply till there is reply. One should be. तर वेदांत, आता तू IRS वर आहेस का तुला अजून second time you are going to appear for IAS, तसंही काही त्याच्या डोक्यात प्लॅन असेल. आणि यश कसं असतं, अरे विहिरीला पाणी नाही लागला तर शेतकरी शेवटचा झरा लागेपर्यंत त्याला खोदतो, बरोबर आहे. अजून 5 फूट घे, अजून 5 फूट घे, आणि अपयशाचे खडक फोडल्याशिवाय यशाचा झरा लागत नाही. This is a fact. त्यामुळं माधव आणि शोभा, म्हणजे तुम्ही माता पिता आहात, तुमचं हृदय ओथंबून भरलेलं आहे. आमच्या डॉक्टर मंडळींनी, आता हे चौघ जण रात्री माझ्याकडे आले होते, डॉक्टर अशोकराव, कैलास, अविनाश. आपल्या एका गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करताना आमच्याही मनात खूप भावना आहेत. तू खल्लार साहेब म्हणाले की one should be a role model, तर तुला रोल मॉडेल व्हायचे. आणि ही सत्कार करून घेताना नुसती शाल तुझ्या गळ्यात घातली नाहीये, तर जबाबदारीचा काटेरी मुकुटही तुझ्या डोक्यावर आहे.
It is not so easy task. लक्षात आलं का? आणि तुला जीवनामध्ये मोहाचे क्षण येतात, डॉक्टरच्या जीवनात येतात बरं का. अनेक प्रकारचे मोह असतात, अनेक प्रकारचे मोह असतात. आणि जिथं जिथं मोह येईल तिथं तिथं तुला तुझ्या आईवडिलाचे संस्कार आणि तुझा विचार जागृत राहिला पाहिजे, तरच तू यशस्वी अधिकारी होशील. आणि मोहाच्या क्षणात जर तो वाहून गेला तर that matter is closed. तर हे एक तुला माझं सांगणं राहील, कारण तर तुला जास्त उपदेश करायची गरज नाही. पण नवीन मुलं ज्यावेळेस यशानं म्हणजे हुरळून जाऊ नये आणि अपयशानं खचून जाऊ नये असं म्हटलं जातं. यश हा Vedant is down to earth, त्याचे पाय जमिनीवर आहेत. आणि असं म्हणतात की आकांक्षाचे पंख असावे उंबरट्यावर भक्ती. अरे मुखेड आहे, मी 38 वर्षापूर्वी आले तर काहीच नव्हतं, पण महिनाभर मी गेस्ट हाऊसला होतो. पण शेवटी आमची माती आणि आमची माणसं ही श्रेष्ठ असतात. तर या मातीला तू विसरू नकोस. तुझी पोस्टिंग एनिवेअर इन इंडिया होईल, भारतात कुठेही जरी झालं तरी तू तिथल्या माणसाला न्याय दे, म्हणजे तो आपल्या देशातल्या माणसाला न्याय राहील. आणि तुझ्यापासून इतरांनीही प्रेरणा घ्यावी असं मी सगळ्याच आई वडिलांना आवाहन करतो. आणि की माधव आणि शोभा यांचं विशेष कौतुक करतो की या दोघांचा संघर्ष 4 वर्षापासून मी माझ्या डोळ्यांनी पाहतोय. माधवचं तर त्याची ओळख आता नॅशनल आयडेंटिटी झाली, भले तो राजकीय पक्षात असेल. आणि माधवचा जीवश्च कंठश्च मित्र म्हणजे वीरभद्र हिमगिरे. या दोघांची जोडगोळी मला पहिल्यापासूनच माहिती आहे. डॉक्टर कौरवार, कैलास, श्रीहरी त्या सगळ्यांनी खूप कार्यक्रम घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले, त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचं कौतुकही करतो. आणि शेवटी खूप वेळ झालाय, मी याला सांगेल वेदांतला, बाबा रे तू खूप मोठी भरारी घे. इथं माधवने सांगितलं 4 पिढ्या आहेत, 80 वर्षाचे डॉक्टर आहेत, माझ्यासारखे 65च्या मधले आहेत. Everybody has blessed you, already they have blessed you. आणि शुद्ध भावनाएं दूर दूर तक पोहोचकर लोगों का कल्याण करती है. तर तुला आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद राहतील. कल्याणमस्तू असं मी जरूर म्हणेल की तू सदाशिव व्हावा, कल्याणकारी व्हावा, तुझ्याही डोक्यावर आमचे हात राहतील. आणि अत्यंत महत्वाचा एक मुद्दा सांगतो की जसं डॉक्टरच्या जीवनात, प्रशासकीय अधिकाऱ्याच्या जीवनात तणाव असतो, या तणावाचा बळी पडणार नाहीस याची सुद्धा तू काळजी घे. खल्लाळ साहेब प्रशासनातला, मी आता 40 वर्ष व्हायलेत मला, अनेक अधिकारी आले, ते सगळे माझे मित्र आहेत, पण त्यांचा तणाव मी जवळून पाहिलाय. तर तणावमुक्तही कसं राहता येईल याचा जरूर प्रयत्न कर. पुनश्च तुला शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देतो.
राहिला डॉक्टर दिनेश चव्हाण आणि त्यांच्या madam Roshini Chavan. Am I right? Doctor Dinesh give very nice presentation. तर त्यांनी जे अपडेटिंग आले, doctor is a student till his last breath, when he ceases to be a student, he dies. त्यातले ते विद्यार्थी पण मला नक्की भावलं. सगळे डेंटिस्ट आहेत. तर दिनेशला मी एकच सांगेल बाबा, speed is calculated as a miles per hour and life is calculated as a smiles per hour. All dentist, compliment to you all dentist, because you are creating smiles on many faces.